नमस्कार. आज आपण बोलणार आहोत पहलगाम हल्ल्यानंतरच्या ऑपरेशन सिंदूर नंतर दिसलेल्या खऱ्या भारताबद्दल. हो, मी हे शब्द अतिशय जबाबदारीनं वापरतोय, कारण पहलगाम हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं सत्तेत बसलेल्या काही लोकांच्या सांप्रदायिक चितांवरती आपली भाकरी भाजून आपलं उखळ पांढरं करून घेणाऱ्या, अक्षरशः मैताच्या टाळूवरचं लोणी खाऊ पाहणाऱ्या अवलादींनी ज्या पद्धतीनं हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर मात्र भारतीय लष्कराने ज्या पद्धतीने एअर स्ट्राईक हा पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर केला, त्याच पद्धतीनं सत्ताधाऱ्यांच्या अजेंड्यावरती सुद्धा एका वेगळा सर्जिकल स्ट्राईक आपल्या भारतीय सैन्याने केला. एक अतिशय सुंदर चित्र मला कालच्या सैन्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिसलं. ज्या पद्धतीने परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी आपलं भाषण, जे भाष्य आहे ते केलं, त्याच्यानंतर मात्र दोन महिला तिथे उपस्थित होत्या. खरं म्हणजे पहलगाममध्ये महिलांना सोडून देण्यात आलं, ज्या पद्धतीने त्यांना अबला असल्याची जाणीव करून दिली, त्याचा बदला लष्कराने या सगळ्या गोष्टीची माहिती देण्यासाठी दोन महिला अधिकाऱ्यांना उभं करून घेतलेलं आहे. मात्र त्यासोबतच आणखी एक भाष्य यामध्ये महत्त्वाचं सैन्याने केलंय, त्यासाठी खरं तर माझा सॅल्यूट आहे भारतीय लष्कराला, कारण दोन महिलांना या संबंधी भूमिका मांडण्याला पुढं पाठवणं, मात्र त्यासोबतच त्यातील ज्या एक आहेत कर्नल Sophia Qureshi आणि दुसऱ्या होत्या विंग कमांडर Vyomika Singh. दोघीही एक मुस्लिम तर एक शीख समुदायातल्या, मात्र दोघीही भारतीय लष्करी अधिकारी, एक आपल्या एअरफोर्समधल्या आणि दुसऱ्या इंडियन आर्मीमधल्या. आणि त्यामुळे सबंध भारताचं चित्र जे आपल्याला दिसलं की भारत म्हणून, एक भारतीय म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपण एक भारतीय म्हणून उभा असण्याचा एक मोठा मेसेज भारतीय लष्कराने दिलेला आहे. आणि ते खऱ्या अर्थाने आपला भारताचं चित्र म्हणावं लागेल. जो खरा भारत पहलगाम हल्ल्यानंतर आपल्याला कुठेतरी थोड्याफार प्रमाणात डिवाइड झालेला दिसत होता, तो भारतीय लष्कराने काल एक संघ उभा केला. त्यासाठी मला आभार मानायचे आहेत लष्कराचे आणि सॅल्यूट करायचा आहे त्या Sophia Qureshi यांना, सॅल्यूट करायचा आहे आपल्या विंग कमांडर Vyomika Singh यांना, की तुम्हा दोघींचाही आणि सर्वच लोक जे इंडियन आर्मीमध्ये, इंडियन एअरफोर्समध्ये, इंडियन नेव्हल सर्व्हिसमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या देशासाठी काम करतायत, कुठलीही धार्मिक जातीय भावना न ठेवता, जी बांडगुळं आहेत ती देशाला डिवाइड करायचा प्रयत्न करतील, मात्र ती इंडियन आर्मी आहे, तो भारतीय समाज आहे जो भारताला एकत्र ठेवू पाहतो.